नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज जाते, परवाच पाऊस लागलाय, तर काजूचा तोवर वगैरे लागला होता, तर काजू तोवरल्या होत्या, तर ते आता बघतोय आम्ही, बघायला आलेलो आहोत की काजू लागलेत की नाही. दाखवते तुम्हाला. बघा मागे झाड आहे काजूचं, बऱ्यापैकी तोवरलेत, परंतु परत परवा पाऊस पडला त्यानं अर्धा तोवर पडलाय. हे बघा काजू, हे बघा आता तोवरतात आहेत. हे बघा, हे बघा ह्या पावसामुळे काळा पडलेला काजू. हे बघा अशा तोवर खराब झाला. हे बघा काळ्या पडल्या पुरा. आता असं तोवरतात काजू. हे बघा, ही बघा ही एक काजू आहे, खूप जुनी काजू आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं हे काजूला. ही झाडी आहे, कसलं तरी काजूचं झाड आहे. कुणाला वाटलं कसल्या पारंब्या आहेत या, पण हे आमच्या आजीनं लावलेलं झाड आहे. म्हणजे आजीनं लावलेली झाडं होतातच, आणि खूप जुनं झाड आहे हे. पंचेचाळीस पन्नास वर्ष झाले असतील या झाडाला. खूप मोठं झाड आहे. कारण झाड काजूच्या झाडामध्ये पण खूप प्रकार असतात, तर त्यातलं एक हे झाड म्हणजे आता जास्त करून हे एवढी मोठ्या साईजची झाडं भेटत नाहीत. वेंगुर्ले काजू लावतात सगळीकडे, आणि हे दोन वेळा उत्पादन देतं, म्हणजे एकदा लागून पुन्हा लागतं. आता आम्ही दुसरीकडे चाललेलो आहे बघायला. की नाही श्रुती? हे बघा माझ्यासोबत श्रुती आहे. श्रुती, श्रुती दोघी पण चाललो आम्ही. ऊन आहे भरपूर, तसं नाही एवढं दहा अकरा वाजलेत. हे बघा खार पडलेली. हे बघा आम्ही आता वाट काढून काढून जाता वा इकडनं. बघा लय कचरा झालाय, कारण का आता दिवाळीनंतर इकडे कोण फिरकलेलं नाहीये. आता काजू आंबे झाले की इकडे सगळ्या वाटा मोकळ्या होतील. ही बघा आंब्यांची झाड आहे, कलमा आहे इकडं.
हे बघा, हे पण हापूस आंब्याचंच कलम आहे. बघा कलम आहे हापूस आंब्याचं. आंबा पण मोहरलाय, मोहर आलाय. हे बघा हापूस आंब्याचं कलम आहे, त्याला मोहर आलाय. आताची सुरुवात होते, पण पाऊस नाही पडला पाहिजे. पहा तुम्हाला दाखवते मी हे कलम हापूस आंब्याचं कलम आहे. परवाच पाऊस पडला, त्या पावसानं कसा मोहर बघा काळा पडलाय. हे बघा, हे बघा कसा मोहर काळा पडलाय, यानं खूप नुकसान होतं. हे बघा, हा पहा पुरं कलम काल म्हणलंय. काय काय ठिकाणी आता नवीन नवीन येतोय तो काळा पडलेला, तो निघतोय, काळा पडलेला निघून जातोय आणि त्याच्यावरती नवीन येतोय आता. पण पाऊस नाही आला पाहिजे. माझ्या मागे बघताय ना तुम्ही, तर ही वेंगुर्ली काजू आहे. हिची हाईट ना कमी असते. ही झाडं आहेत ना काजूची वेंगुर्ली झाडं, तर ती त्यांची हाईट पण कमी असते आणि ते लवकर उत्पादन देतात आणि लवकर त्यांचं सुकून जातात, त्या लवकर मरतात, म्हणजे लवकर झाडं सुकतात. हे बघा ही आहे, हिची हाईट बघा केवढी आहे आणि ती आता लागली आहे. म्हणजे बघ, हे बघ यांना तोवर आलंय आणि काजू पण लागलेत. म्हणजे हाईट कमी, यांना वेंगुर्ला काजू बोलतात. तर त्यांचा लवकर त्यांना काजू येतात, म्हणजे लवकर तोवरतात ह्या काजू आणि लवकर त्या सुकून जातात. आणि मगाशीच लाग जे दाखवलं होतं झाड, बघा ह्या छोट्या आहेत त्या वेंगुर्ल्या आणि ह्या आहेत त्या जुनी झाडं आहेत, म्हणजे हे भरपूर वर्ष टिकतात. त्यांची बी आणि यांच्या बी मध्ये पण खूप फरक असतो काजू बी मध्ये. तर ही मोठी मोठी झाडं आहेत ना काजूची, तर ती भरपूर वर्ष टिकतात. ते म्हणजे आजींच्या पूर्वी काली लावलेली झाडं अजून पण आहेत. हे बघा, हे माझ्या मागे एवढं मोठं झाड बघताय, ते पण पूर्वीच्या काळातलंच झाड आहे, ते पण खूप वर्ष जुनं आहे, ते पण आता तोवरलंय. हा हा ओरडावं लागतंय, ऊन आहे, उन्हातनं जनावर बाहेर पडतात, आवाज ऐकून निघून जातील. हा हे गवत कापलेलं तर त्याचं भारं बांधलेलं आहे, तर न्यायचं बाकी आहेत. अजून हे भाजावळ चालू होईल त्यासाठी हे बघा कवळं तोडून ठेवला नाही, ते कवळाची बाकी आहे. आता भाजावळ होईल तेव्हा भाजतील, घेऊन जातील कवळं ही. काजू लागतील मार्चपर्यंत, आता असे तोवरतात आहेत. आंबे पण मोहरत आहेत हे बघा. पहा मोहर खाली पडलेला, ते पुरा काळा काळा खाली पडलेला आहे, पावसामुळं असं झालंय. हे बघा हाय मागे फणसाचं झाड, तुम्हाला माहीतच असेल तरी पण हे बघा त्यात आम्हाला पारा पडलेला भेटलाय. तर तुमच्या वेळेला काय म्हणतात माहीत नाही, पण आमच्याकडे पारा बोलतात. हा कोवळा असेल तर त्याला पारा बोलतात. त्या पाराची भाजी एकच नंबर लागते. तुमच्याकडे करत असतील पण आमच्याकडे, तुमच्याकडे वेगळ्या पद्धतीत करत असतील पण आमच्याकडे वेगळ्या पद्धतीत करतात. म्हणजे कसं त्याला उकडवून घेतात, उकडवून नंतर मग ह्याची भाजी करतात. हे बघा चला आता ह्याची आम्ही भाजी करतो. हे बघा हे लागतायत, त्यांना पारे म्हणतात. मोठे झाल्यावरती फणस त्याचे गर तयार होतात, ते मध्ये गर असतात ते. करवंदांना फुलं येऊ लागलेत, आता करवंद लागतील. तुमच्याकडे लागले का करवंद? मित्रांनो तर अशा प्रकारे पाऊस पडल्यावरती आंब्याचा मोहर काळा पडतो. आणि हे बघा ह्याच्यावरती बो हे पण बोंबील पण आहेत, त्या बोंबील बोलतात. हे बघा राहतात ते जास्त करून आंब्याच्या झाडावरती राहतात घरटं करून. तर आंब्याचा मोहर आणि काजूचा तोवर अशा प्रकारे पाऊस पडल्यावरती काळा होतो. तर आता तो रिकवर होतोय, पण पाऊस नाही पडला पाहिजे अशी मी देवाकडे प्रार्थना करते आणि जास्तच काजू आणि जास्त आंबे लागू देत. तर आजचा vlog आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.